Bapu Varta News Network आपण सर्वांचे स्वागत आहे. वीरांगना राणी अवंतीबाई भडंगाच्या वतीने प्रो कबड्डीचे आयोजन. गोंदिया जिल्हा प्रतिनिधी देवेंद्र दमाहे. गोरेगाव तालुक्यातील भडंगा येथे वीरांगना राणी अवंतीबाई भडंगाच्या वतीने प्रो कबड्डीचे आयोजन करण्यात आले आणि या कार्यक्रमात गावातील नागरिकांनी प्रो कबड्डीचे आयोजन ग्रामीण भागातील नागरिकांसाठी करण्यात येते आणि यामधून युवा पिढीला समोर वाढण्याची प्रेरणा मिळते, असे प्रतिपादन भडंगा ग्रामपंचायतचे सरपंच अतुल मोटघरे यांनी अध्यक्षीय भाषणात केले. कार्यक्रमाचे उद्घाटन गुड्डू बोपचे यांनी केले. तसेच ग्रामपंचायत सरपंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल मोटघरे होते. यावेळी उपस्थित नरेंद्र रहांगडाले, साई कृपा ट्रेडर्स, मोहन सरनागत, तंटामुक्ती अध्यक्ष परमानंद खोब्रागडे, उपसरपंच बाबूलाल मस्करे, ग्रामसेवक कविता बागडे, स्वस्त धान्य दुकानदार सतीश राऊत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य व राणी अवंतीबाई प्रो कबड्डीचे पदाधिकारी प्रवीण दमाये, भूषण कोसमे, नितीन दमाये, रमण भोयर, भोजराज लिल्लारे, रजत लिल्लारे, नरेश व्यास, देवेंद्र दमाहे, ध्रुव सोनटक्के, भरत दमाये, दिनेश मस्करे, राजेंद्र लिल्लारे, योगराज भोयर, अतुल सोनवाने व समस्त गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. बापू वार्ता न्यूज नेटवर्कसाठी गोंदिया जिल्हा प्रतिनिधी देवेंद्र दमाहे.